15 ऑगस्ट 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत तयार झालेल्या रस्त्यांवर झालेल्या बेकायदेशीर अतिक्रमणाच्या विरोधात हा लढा सुरू आहे. परंतु अत्यंत खेदानं सांगावं लागतं की या प्रशासनाकडून या गंभीर प्रकरणावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. गावातले नागरिक आणि उपोषणकर्त्यांनी या योजनेअंतर्गत रस्त्यावर छप्पर बांधून आणि इतर प्रकारे केलेल्या अतिक्रमणावर आवाज उठवला आहे. प्रशासनानं याकडे लक्ष देऊन तातडीनं कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु उलट शासकीय अधिकारी अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीचं समर्थन करत असल्याचं दिसून येतंय. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना ही ग्रामीण भागातील रस्ते विकासासाठी महत्त्वाची योजना आहे आणि तिच्या अंमलबजावणीमध्ये असे अतिक्रमण होणं अत्यंत गंभीर आहे. प्रशासनानं या अतिक्रमणाची त्वरित दखल घेऊन ते हटवण्याची प्रक्रिया सुरू करणं आवश्यक आहे. गावकऱ्यांनी शासनाला विनंती केली आहे की या परिस्थितीत तातडीनं हस्तक्षेप करावा आणि अतिक्रमण हटवून न्याय देण्याचं पाऊल उचलावं. जर यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर नागरिकांचे संतप्त उपोषण अधिक तीव्र होईल आणि आंदोलनाचे परिणाम अधिक गंभीर होऊ शकतात. शासनानं कृपया योग्य ती कारवाई करावी अशी कळकळीची मागणी केली जात आहे.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना गांगेश्वर ते सोनारवाडी, लोरे, कणकवली तालुका या अतिक्रमण, वाहतुकीस होणारा अडथळा आणि याबाबत 15 ऑगस्टपासून या ठिकाणी या जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर लोरे ग्रामस्थांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आज जवळजवळ गेली 4 ते 5 दिवस हे लोरे गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी त्यांनी प्रशासनाकडे जिल्हाधिकारी स्तरावर लावून धरलेली आहे. खरं तर या उपोषणाला त्या ठिकाणी मी भेट दिली. खरं तर मागील एका 4 महिन्यापूर्वी याच विषयावर अशाच प्रकारचं एक तीव्र आंदोलन कणकवली तालुक्यातल्या पंचायत समिती कार्यालयावर त्या ठिकाणी झालेलं होतं आणि त्यावेळीसुद्धा तिथल्या ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं या विषयावर आंदोलन केलेलं होतं आणि त्यावेळी त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलं गेलं की येणाऱ्या काही दिवसामध्ये याबाबतचा योग्य निर्णय केला जाईल. पण गेली अनेक महिने या विषयावर निर्णय झाला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा या गावातील ग्रामस्थ या ओरस या ठिकाणी 15 ऑगस्टपासून उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर या रस्त्यावरची जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती जर पाहिली असता तर याच्यावर त्या ठिकाणी प्रामुख्यानं अतिक्रमण दिसतं, वाहतुकीस होणारा अडथळा दिसतो आणि स्थानिक ही मालमत्ता आहे, स्थानिक खाजगी मालमत्ता आहे, अशा प्रकारची परिस्थिती या रस्त्यावर त्या निमित्तानं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ग्रामस्थांच्या लेखी तक्रारी आहेत, सातत्याने होणारे आंदोलन आहे आणि म्हणून प्रशासनाला जाब विचारण्याच्या करता या ठिकाणी हे आंदोलनकर्ते आपल्या मागणीसाठी ठाम आहेत. आज आताच या ठिकाणी या जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री तनपुरे साहेब या ठिकाणी आले. त्यांनी उपोषणग्रस्तांची भेट घेतली आणि त्याचबरोबर त्या विषयावर चर्चासुद्धा त्या निमित्तानं केलेली आहे. खरं तर या सगळ्या चर्चेमध्ये त्यांनी एक पत्र या उपोषणकर्त्यांना दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये की त्या रस्त्यावर कुठलंही त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी वाहतुकीस अडथळा त्या ठिकाणी होत नाही आणि हा रस्ता सुस्थितीमध्ये आहे आणि त्यामुळे आपण हे उपोषण मागं घ्यावं अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं एक पत्र त्यांनी या सगळ्या उपोषण करताना, आंदोलन करताना दिलेलं आहे. पण आज ते स्वतः या ठिकाणी उपोषणाच्या स्थळी आले, चर्चा झाली, त्यावेळी एक निर्णय झाला. एक तर हे सगळी जी काय अतिक्रमण आहे, वाहतुकीस होणारा अडथळा आहे आणि रस्ता पूर्णपणे खाजगी मालकीचा त्या ठिकाणी झालेला आहे, हा जो प्रकार आहे हा प्रशासनानं योग्य आहे असं तरी त्या ठिकाणी या उपोषणकर्त्यांना लेखी लिहून द्यावं किंवा त्या ठिकाणी हे अयोग्य आहे अशा प्रकारच्या दोन पैकी कुठलं तरी एक पत्र द्यावं, ही भूमिका उपोषणकर्त्यांनी, आंदोलनकर्त्यांनी या अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी या संबंधित संपूर्ण विषयावर चर्चा झाली असता आपण दोघांपैकी एक कुठलं तरी उत्तर आपल्याला देतो बांधकाम विभागाकडनं जे जबाबदार अधिकारी आहेत अशा पद्धतीनं सांगितलं गेलं आणि उपोषणकर्त्यांनी एक ठाम भूमिका घेतलेली आहे. एकतर हे जे काय अडथळा आहे, वाहतुकीस होणारा अतिक्रमण आहे किंवा खाजगी मालकी असल्याप्रमाणे त्याच्यावर जो मिळवलेला ताबा आहे हे योग्य आहे अशा प्रकारचं प्रशासनानं लिहून द्यावं, नसेल तर ते अयोग्य आहे, वाहतुकीस त्याचा अडथळा होतोय, ही खाजगी मालमत्ता नाही आणि त्या ठिकाणी हे चुकीचं आहे अशा प्रकारचं लिहून द्यावं असा एक निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आम्ही प्रशासनाची वाट पाहतोय, त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही लवकरात लवकर याबाबत निर्णय घेऊ आणि तुम्हाला उपोषण करताना, आंदोलन करताना याबद्दल निर्णय देऊ. आणि खरं तर म्हणजे प्रशासनाला, या सरकारला खऱ्या अर्थानं जाग येणं गरजेचं आहे. 15 ऑगस्टपासून या ठिकाणी हे लोरेगावचे ग्रामस्थ या ठिकाणी हे उपोषण आंदोलन करतायत, पण एकही अधिकारी गेली 5 दिवस या ठिकाणी फिरकलेला नाही. आणि म्हणून या आंदोलनाला न्याय मिळणं, कारण मागच्या वेळी सुद्धा कणकवली तालुक्यात
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.